बल्लारपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजप आणि काँग्रेस उमेदवारांचे अर्ज दाखल. सुधीर मुनगंटीवार यांनी शहराच्या विकासासाठी भाजपला साथ देण्याचे केले आवाहन. बल्लारपुरातील विकास कामांसाठी काँग्रेसला संधी देण्याचे काँग्रेस उमेदवाराचे आवाहन. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी भाजपा आणि काँग्रेस उमेदवारांचे उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आले. राज्यातील दिग्गज भाजप नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी उमेदवार रेणुका दुधे आणि पदाधिकाऱ्यांसह रॅलीने जात अर्ज सादर केला. ही नगरपरिषद नगरसेवक संख्येच्या दृष्टीने जिल्ह्यातील सर्वात मोठी नगरपरिषद असून शहर नगरपरिषदेवर भाजपची सत्ता आहे. विकास कामात सातत्यासाठी भाजपला साथ देण्याचे आवाहन आमदार मुनगंटीवार यांनी केले. तर बल्लारपुरातील विकास कामे करण्याची संधी काँग्रेसला देण्याचे आवाहन काँग्रेसच्या नगराध्यक्षपद उमेदवार अलका वाढई यांनी केले.
पार्टी विविध कामातून लोकांची मनं जिंकावी, त्यांची सेवा व्हावी या दृष्टीने काम करते आणि म्हणून निवडणुकीसाठी काही विशेष आम्ही काही करत नाही. निवडणुकीच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल अनेक आरोग्य शिबिर झालेत. निवडणुकीच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी काल जरी आचारसंहिता होती तरी हायकोर्टाचे सन्माननीय न्यायाधीश महोदयांनी या बल्लारशाचा गौरव वाढवणारी छत्तीस कोटी सत्तर लाखाच्या न्याय न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलं. आम्ही जर तुम्ही बघितलं तर भगवान तिरुपती मंदिराकडे जाणारा रस्ता तेव्हा आमचे निलेश खरवडेजी, हरीश शर्माजी या सर्वांनी आग्रह केल्यावर आपण तो रस्ता केला. आणि मग परवा आनंद झाला की जेव्हा एक सन्माननीय नागरिक म्हणाला, साहेब हा रस्ता पाहिल्यावर आम्हाला सुद्धा आनंद झाला. असे मी तुम्हाला अनेक उदाहरणं देऊ शकतो. मला विश्वास आहे आम्ही कामासाठी मतदान मागतोय. आम्हाला बल्लारशा मोठं करायचं आहे, व्यक्ती मोठा करायचा नाही आहे.
हे करून मी सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे बसवण्याचा प्रयत्न करेन. बल्लारपूर आणि बल्लारपूर शहराला ए शहराला एक सुंदर असं वातावरण निर्माण करीन आणि बल्लारपूर शहर हे आपल्यासाठी कुठेही कचरा वगैरे दिसणार नाही, कुठेही घाण दिसणार नाही, असं मी स्वच्छ बल्लारशासाठी मी अध्यक्षपदासाठी उभी आहे. तरी मला दोन तारखेला काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाकडून मी उभी आहे, तरी मला दोन तारखेला भरघोस मतांनी निवडून द्या, हीच माझी इच्छा आहे आणि मी आभारी आहे सगळ्या जनतेची.